नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 18 मे 2024. मित्रांनो, मान्सूनसाठी वातावरण पोषक झालेलं आहे. काही दिवसांमध्येच मित्रांनो मान्सून हा केरळमध्ये दाखल होईल व राज्याकडे देखील, आपल्या महाराष्ट्राकडे देखील मान्सून लवकरच येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर मान्सून पूर्व पावसाने मित्रांनो राज्यात धुमाकूळ घातलेला आहे. आज देखील राज्यातील 18 ते 20 जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुढील 3 ते 4 तासामध्ये दुपारी 2 नंतर या ठिकाणी राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे. तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आज 18 मे दुपारी 2 नंतर राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस असणार आहे ते आपण पाहणार आहोत. आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. तर या ठिकाणी विदर्भामध्ये मित्रांनो चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर या ठिकाणी पावसाला सुरुवात होताना पाहायला मिळते. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जास्ती प्रमाणात या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर वर्तवण्यात आलेली आहे मित्रांनो. तर विदर्भातील उर्वरित जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव तसेच छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जालना, परभणी, हिंगोली या संपूर्ण भागामध्ये, या मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. लातूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो जास्त पावसाची शक्यता पाहायला मिळते. उदगीर, औसा, लातूर या भागामध्ये आपल्याला जास्त प्रमाणात पावसाची शक्यता ही दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. मित्रांनो सर्वाधिक पाऊस हा कोल्हापूर व सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये आपल्याला वर्तवण्यात आलेला आहे. या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देखील दिलेला आहे. तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कोकणपट्टीतील या जिल्ह्यामध्ये देखील आज पावसाचा ऑरेंज अलर्ट पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी सुद्धा वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच मित्रांनो मुंबई, पालघर, नाशिक, मालेगाव, जळगाव या भागामध्ये देखील हवामान ढगाळ असणार आहे व दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होऊन मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो एकंदरीत जर 18 मे आज संपूर्ण राज्याचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळते. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये पाऊस पाहायला मिळतोय. तर विदर्भामध्ये या ठिकाणी चंद्रपूर, नागपूर तसेच भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यताही पाहायला मिळते. मित्रांनो तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये कळवा. त्या लोकेशनला देखील पावसाची शक्यता आहे की नाही आपण त्या रिप्लायमध्ये देत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. व मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.